नमस्कार, सुनीता's फूड कट्ट्यावर मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे पालक आणि आंबट चुका यांची एकत्र भाजी पातळ अशी बनवणार आहोत. भाजी ही रेग्युलरचीच आहे, परंतु तिला जर छान असा तडका दिला तर ती दररोजच्या भाजीपेक्षा उत्तम अशी लागतेच, परंतु तडका पाहून सगळेजण अगदी आनंदाने ही भाजी recipe संपवतात. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा हे आनंदाने खातात अशी ही recipe आहे. हे पहा, त्यासाठी येथे मी अर्धा पालक छान असा निवडून काही प्रमाणात पानं याची घेतलेली आहेत. मेन भाजी आहे ती आंबट चुक्याची. येथे आपल्याला आंबट चुका छान असा निवडून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने सर्व आंबट चुका आपल्याला छान असा तोडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो एका हातावर छान असा जुळून घ्यायचा आहे. पान जर खराब असेल तर ते तोडून घ्यायचं. या पद्धतीने आपल्याला सर्व भाज्या येथे निवडून घ्यायच्या. हे पहा, या पद्धतीने आपण ही जुळून घेतली. ही पालकाची थोडीशी भाजी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर आपल्याला आंबट चुका बारीक असा कट करून घ्यायचा आहे. यामध्ये ज्या काड्या आहेत त्या सुद्धा या प्रकारे बारीक अशा कट करून घ्यायच्या, म्हणजे त्याचा गाळ होतो. याच पद्धतीने सर्व भाजी आपल्याला एकदम बारीक अशी कट करून घ्यायची. भाजी आता छान अशी कट झाल्यानंतर आपल्याला ह्या जाळीवर काढून घ्यायची आहे आणि पालकाची भाजी येथे आपल्याला याच पद्धतीने बारीक अशी कट करून घ्यायची. पालकाच्या भाजीच्या काड्या आपल्याला फेकून द्यायच्या आहेत. हे पहा, त्यानंतर येथे ही बारीक अशी कट करून घ्यायची. जितकी होईल तितकी बारीक अशी ही कट करून घ्यायची, म्हणजे भाजी त्यामुळे भाजी शिजण्यासाठी टाइम लागत नाही. आता दोन्ही भाज्या जाळीवर काढून आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. गॅसवर एक पातेलं ठेवून त्यामध्ये दीड ग्लास पाणी घालून घेतलं. आता धुवून घेतलेल्या भाज्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आणि छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. हे पहा, छान अशी भाजी आपल्याला येथे मिक्स करून किंवा खाली दाबून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता की भाजीचा हळूहळू कलर येथे चेंज होत आहे. आता आपल्याला येथे गॅस मोठा करून एक उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला गॅस मंद करून घ्यायचा. एक छान अशी उकळी आली. आता येथे गॅस कमी करून आपल्याला छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला भाजीवर झाकण ठेवून द्यायचं आहे. पूर्ण जर झाकण भाजीवर ठेवलं तर ते उतू जाते, म्हणजे आपल्याला अर्ध्याच्या प्रमाणात झाकण येथे ठेवून द्यायचं, म्हणजे भाजीमधली जी वाफ आहे ती बाहेर जाऊ द्यायची. हे पहा, आणि भाजी येथे आपल्याला मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे. आता वाटण पाहूया. भाजीसाठी एक वाटी हरभरा डाळ भिजवून घेतली, त्यानंतर एक वाटी शेंगदाणे काढून घेतले.
पंधरा हिरव्या मिरच्या येथे काढून घेतलेल्या आहेत. पंधरा ते वीस लसूण पाकळ्या निवडून घेतलेल्या आहेत. अर्धा चमच्याच्या प्रमाणात मीठ येथे काढून घेतलं. हे सर्व वाटून काढून आपल्याला मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता भाजी कशी शिजली ते पाहूया. हे पहा, भाजीचा छान येथे कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला ही भाजी थंड होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. म्हणजे येथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजीसाठीचं वाटण आपण छान असं जाडसर तयार करून घेतलं, बारीक केलेलं नाही तर मध्यम ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला भाजी येथे सर्वप्रथम येळवून घ्यायची आहे. म्हणजे जे आंबट पाणी होतं ते आपल्याला बाहेर एका प्लेटीमध्ये येळवून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजी आपल्याला छान अशी हटवून घ्यायची आहे. सर्व पाणी काढून झालं. आता भाजी आता येथे भाजी आपल्याला छान अशी हटवून घ्यायची आहे. हे पहा, आता येथे मी चमच्याच्या साहाय्याने भाजी छान अशी हटवून घेणार आहे किंवा बारीक करून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पावभाजीच्या स्मॅशरने सुद्धा हटवू शकता किंवा रवीने सुद्धा हटवू शकता, पण पारंपरिक पद्धतीने ही चमच्याच्या साहाय्यानेच अशी हटवून घेतली जाते. त्या पद्धतीने आपण येथे हटवून घेत आहोत. आता यामध्ये आपल्याला तांदळाची पिठी दोन चमच्याच्या प्रमाणात घालून घ्यायची आहे. म्हणजे ही भाजी छान अशी मिळून येईल. तांदळाच्या पिठीच्या ऐवजी तुम्ही यामध्ये बेसन पीठ, बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ सुद्धा घालू शकता. त्यामुळे भाजी छान अशी मिळून येते. हे पहा, या पद्धतीने सर्व आपली छान अशी मिळून आली. आता यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण आणि काढून ठेवलेलं पाणी आपल्याला हे दोन्ही यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, भाजी छान मिक्स झाली. आता काढलेलं वाटण यामध्ये ॲड करून घ्यायचं. आपल्याला वाटण खालीच ॲड करायचं आहे. हे पहा, वाटण घालून घेतलं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं. भाजी ऑलरेडी आंबट आहे, आपण आंबट पाणी घालणार आहोत म्हणून मीठ येथे बेताचंच घालून घेतलं. सर्व छान असं आपल्याला खाली मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर या भाजीला आपल्याला गॅसवर छान असा तडका देऊन घ्यायचा आहे. या भाजीला आपण साधारणतः दोन तडके देऊन घेणार आहोत. तर recipe नक्की पूर्ण पहा. हे पहा, आता गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेतलं. त्यामध्ये भिजून घेतलेली हरभऱ्याची डाळ घालून घ्यायची आणि छान अशी आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. तेलामध्ये ही डाळ परतल्यामुळे पटकन अशी शिजली जाते किंवा खाण्यासाठी सुद्धा ही खमंग अशी लागते. हे पहा, छान अशी परतून झाली. आता हटून घेतलेली सर्व भाजी यामध्ये घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. हा झाला आपला पहिला तडका किंवा पहिली फोडणी. हे पहा, ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आणि मोठ्या गॅसवर हिला एक उकळी आणून घ्यायची आहे.
आता छान अशी उकळी आल्यानंतर येथे आपल्याला गॅस मंद करायचा आहे आणि मंद आणि मंद गॅसवर छान अशी भाजी आपल्याला दोन ते तीन मिनिट उकळून घ्यायची आहे. भाजी जेव्हा उकळायला सुरुवात होते तेव्हा ती चटचट करीत आजूबाजूला उडते, म्हणून त्यावर झाकण ठेवून द्यायचं. आता येथे आपली छान अशी भाजी शिजून तयार झाली. गरमागरम ही भाजी तुम्ही भाकरी चपातीबरोबर सर्व करू शकता. अतिशय पौष्टिक अशी भाजी recipe आहे. आता वाढून घेऊया. त्यासाठी आपल्याला भाजीला दुसरा तडका द्यायचा आहे. हे पहा, सर्वप्रथम भाजी अशी छान वाढून घ्यायची आणि त्यानंतर त्यावर तडका देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी आपण तडका पॅनमध्ये तीन पळ्या तेल घातलं, दहा लसूण पाकळ्या कट करून घेतलेल्या घातल्या, दोन लाल मिरच्या घातल्या. आता यामध्ये शेंगदाण्याच्या फाकड्या घालून घ्यायच्या. अशा प्रकारे तडका तयार केल्यानंतर यामध्ये अर्धा चमच्याच्या प्रमाणात गरम मसाला घालून घेतला. सर्व छान असं मिक्स करून घ्यायचा आणि हा गरमागरम तडका आपण वाढून घेतलेल्या भाजीवर घालून घ्यायचा, ज्याद्वारे आपल्या भाजीचा स्वाद अजून डबल होतो. आणि ज्यांनी आतापर्यंत ही भाजी कधी खाल्ली नाही असे लोक ही दोन पळ्या भाजी ही नक्की खातील. तर अशा प्रकारे ही भाजी recipe आपली येथे पूर्ण झाली. तुम्हाला ही recipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.